नमस्कार, मी रवींद्र लंगडे, सरदार AGRICHEM Amravati या कंपनीकडनं आज आपण लोणखेडा, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव या शिवारामध्ये आपण आलेलो आहोत. आम्ही जवळपास एक महिन्याच्या आधी म्हणजे 26 जूनला या ठिकाणी या पपईच्या शेतामध्ये आपण डेमो दिलेला होता. तर त्या डेमोबद्दलचा जो अनुभव आहे आपण प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्यांसोबत संवाद साधूया. नमस्कार, सर्वप्रथम समोर या तुम्ही. सर्वप्रथम आपलं नाव?
माझं नाव सुनील बोरसे.
हा, तुमचा मोबाईल नंबर?
मी 7350182820.
7350182820. तुमचा पूर्ण पत्ता?
झुरखेडा, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव.
गाव झुरखेडा, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव.
तालुका धरणगाव, जळगाव.
तर इथले हे शेतकरी आहेत. आमचे चौधरी सर जे आहेत आपल्या जळगाव जिल्ह्याचे सेल्स ऑफिसर, त्यांनी तुम्हाला 26 जूनला आपण इथे एक त्यांनी डेमो दिलेला होता. तर कुठे डेमो टाकला होता आपण? कार्बोविटा आणि न्यूट्रीटॉप हे दोन प्रॉडक्ट आपले तुम्हाला डेमोमध्ये आपण दिलेले होते. तर तो कुठे टाकला होता आपण तुमच्या पपईच्या शेतामध्ये?
राहुल चौधरी सरांनी मला कार्बोविटा आणि न्यूट्रीटॉपचे दोन सॅम्पल दिलेले होते.
हा हा,
25-25 मिलीचे सॅम्पल होते आणि आम्ही ते एका पंपासाठी ड्रेंचिंगला वापरलं.
बर,
माझे 4 एकर पूर्ण क्षेत्र पपईचं आहे.
हा,
त्याच्यातल्या सुरुवातीच्या ज्या 3 ओडी आहेत या ज्या दिसत आहेत अनुक्रमे, यांना सुरुवातीपासूनच आम्ही घेतलं.
हम्म,
ही फर्स्ट, पहिली, दुसरी आणि ही तिसरी लाईन.
हा, तिसरी. अच्छा, हा,
त्याच्यामध्ये आणि एक त्या पंपकिनला एक लाईनीला आपण त्याला सोडलेलं.
एका लाईनीला आपण पंक्तीला दिलेला आहे
4 लाईनीसाठी ते औषध आपल्याकडे पुरेसं होतं 15 लिटर पाण्यामध्ये.
होतं. बर, हा. तर त्यावेळेची परिस्थिती काय होती तुमच्या झाडाची?
त्यावेळेस ज्यावेळेस आपण सोडलं त्यावेळेस पपईची लागवड होती जवळपास 22 एप्रिलची आणि ती पूर्ण उन्हामध्ये तिला बरंच नुकसान झालं होतं उन्हामुळे.
दोन,
खास करून ही जी या 2 नंबरच्या लाईनीमध्ये ही जी झाडं दिसतात साधारणतः एक 8 झाडं, 8-9 झाडं, ही जी ही ही आता जो ही जी झाडं आहेत ही पण ही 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 सर्व झाडं एकदम पिवळी पडलेली होती आणि शेवटच्या स्टेजला होती मरण्याच्या.
बर, 2 महिन्या आधी. हम्म, हा हा हा, जवळ. हम्म हम्म हम्म, अच्छा,
त्याच्यानंतर ही जी एक काडी आहे ती पूर्ण वाढलेली होती.
हा हा
तुमच्या चौधरी साहेबांकडे याचा फोटो आहे, पूर्ण वाढलेली होती.
हा
आणि ते टाकल्यानंतर त्याच्यामधला जो बदल आहे तो आपण पाहतो, एकदम आमूलाग्र असा बदल आहे.
हा,
पूर्ण मेलेली झाडे जिवंत झालेली आहेत.
अच्छा,
आणि शेतकऱ्यांना मी एक सांगणार, मी स्वतः करणार आहे पण पावसामुळे थांबला तो विषय.
हा.
मी स्वतः आता उरलेल्या क्षेत्राला ते भविष्यात वापरणार आहे.
बरं, या 3 ओळींमध्ये किंवा 3 लाईनींमध्ये बाकीच्या क्षेत्रापेक्षा इथं काय तुम्हाला?
याच्यामध्ये फरक असा जाणवला, ज्यावेळेस मी याला फ्लॉरिंग बसायला, फुल बसायला लागलं त्यावेळेस सुरुवात 8 दिवस अगोदर या तिघ लाईनींमध्ये तुम्हाला फुल दिसून येईल.
हा, आता हा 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 हा, इथल्या फुलाची जे ह्या आहे म्हणजे सुरुवात, हा, फळ धरण्यासाठीची.
सुरुवातीला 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 अगोदर फुल इथंच लागलं.
हम्म हम्म हम्म.
आता या इथं जर पाहिलं, तिथं फळ तयार झालेलं बोरीसारखं, त्या ठिकाणी फळ नाही.
आता इथं फळ तयार झालेलं आहे. या इकडे इथे ज्या ठिकाणी आपण ज्या लाईनीमध्ये समजा कार्बोविटा आणि न्यूट्रीटॉप आपण टाकलेला आहे, तिथे फळं सुद्धा तयार झालेलं आहे, माल तयार झालेला आहे, बरोबर.
हो, तिथं बऱ्या तुम्हाला बरं.
या ठिकाणी आपण ते पाहू शकतो. परंतु इथल्या इथे या लाईनीमध्ये अजूनपर्यंत कुठेही तुम्हाला फळ दिसत नाही आहे किंवा कुठेही आता फक्त जस्ट अंकुरण दिसत आहे कळीचं, बरोबर.
परंतु फळं नाहीत, कुठेही फळं नाही. बरोबर बरोबर, दिसत.
पण इथे फळ आपल्याला कुठेही तयार झालेलं दिसत नाहीये. तर बाकीचा जो काही आपला प्लॉट आहे तो अजूनपर्यंत म्हणजे स्टॉप आहे, त्याच्यापेक्षा समोर जर आपला ह्या तीन लाईनी ज्या आहे ह्या 15 दिवसांनी समोर चालते आहे असं इथे प्रत्यक्ष दर्शनी दिसत आहे आपल्याला.
बरोबर बरोबर. आणि त्याच्यातला या दोघं लाईनींमधला जो फरक आहे, हे न सोडलेला आणि सोडलेलं, याच्यामध्ये खूप वेगळा फरक आहे.
हा, सोडलेला. हा, इथून आपल्याला स्पष्ट दिसून येतं.
तुम्ही जर याचा खालचा जर स्टंप आला ना, ज्याला आपण खोळ म्हणतो, आणि त्याचंही खोळ पहा, याच्यामध्ये तुम्हाला या फरक आढळून येईल.
हा, हो, हा, बिलकुल बिलकुल बिलकुल.
याचा खोळ चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेला आहे, त्याला आपण म्हणतो मांडणी.
हा,
ती मांडणी याच्यात चांगल्या प्रकारे दिसतो.
बुंदा चांगला झालेला आहे याचा.
बुंदा कुठलाही पहा, चांगला आहे.
हा, बुंदा चांगला डेव्हलप झालेला आहे.
अगदी
मुळांची संख्या इथं खूप चांगल्या प्रकारे वाढलेली आहे. त्याच्यानंतर जे फळं जे तयार झालेले आहेत, आज इथं फळं सुद्धा तयार झालेले आहेत, त्याची संख्या सुद्धा आपल्याला इथं जास्त दिसत आहे. इकडे कुठेही तुम्हाला फळाची जे तयारी घळण सध्या दिसत नाहीये.
नाही, सुरुवात होते आता.
आणि पंपकिन मध्ये आता ह्या ज्या झाडाचे आपण जर पाहिलं तर हे झाड जे आहे पूर्णतः गेलेलं होतं आपलं, हे सुद्धा इथं रिकव्हर झालेलं आहे.
हे तेच नाही, हे सर्व जेवढी झाड आहेत ना, पूर्ण गेलेले.
हे पूर्ण, हा, हे 8 ते 10 झाडं.
ते वाढलेलं होतं, ती काडी वाढलेली जिवंत झालेली, हे संपण्याच्या मार्गावर होते.
हा,
त्यांना आता कडी बसलेली आहे.
हा, आणि हे पंपकिन मध्ये पण आपण इथं दिलेलं आहे.
पंपकिन मध्ये आता पंपकिन पावसामुळे खराब झालेली आहे.
हा
आतापर्यंत तिचे हार्वेस्ट होऊन जवळपास 3 आठवडे व्हायला पाहिजे होते.
हा
व्यापाऱ्यांची पाहिजे तशी मागणी नाही किंवा त्याच्यामुळे पडले. पण मी पंपकिन मधला एक चांगला अनुभव असा पाहिला होता.
हा,
पहिल्याच लाईनीमध्ये जी फळं मला सुरुवातीला म्हणजे इतर कुठेच मिळाली नाहीत, पण पहिल्या लाईनीमध्ये फळं तयार होती आणि त्याला एकदम वेगळी अशी शायनिंग आणि चांगल्या प्रकारची क्वालिटी होती.
हा. इथे तसा जर विचार केला तर आपल्याला क्वालिटी अजूनही तुमच्या वेलांची जी क्वालिटी आहे ती बऱ्यापैकी इथं दिसते आहे. बाकीचे जे आहेत ते थोडेसे पिवळे पडलेले आहे. आता हे जे पिवळे पडलेले जे पानं आपल्याला दिसत आहे याच्यामध्ये तिकडच्या लाईनीमधले कदाचित ते आलेले असतील. तर तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगणार या आपल्या कार्बोविटा आणि न्यूट्रीटॉप बद्दल? कार्बोविटा आणि न्यूट्रीटॉप बद्दल आपल्या शेतकऱ्यांना काय सांगणार आहे?
अतिशय चांगलं असं प्रोडक्ट आहे, प्रत्येक शेतकऱ्याने वापरा. तुम्हाला वापरल्यानंतर त्याचा खूप चांगला अनुभव येणार आहे. आणि मी स्वतः सुद्धा भविष्यामध्ये ज्या ज्या वेगवेगळ्या पीक पद्धती करणार आहे त्याच्यात मी निश्चितच वापरणार आहे.
ठीक आहे, धन्यवाद. आपण आम्हाला वेळ दिला आणि आमच्या प्रॉडक्टची आपल्या शेतामध्ये वापरण्याची संधी दिली त्याबद्दल कंपनीच्या वतीने आपले आभार मानतो. आणि आपण आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आपले पुन्हा धन्यवाद देतो. नमस्कार. येणारं वर्ष हे आपल्यासाठी खूप सुखसमृद्धीचं जावं असं आमच्या सरदार परिवारातर्फे आपल्याला देवाचरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद.
नमस्कार.